नमस्कार तिसरा डोळा न्यूज मध्ये आपलं स्वागत मी सतीश चव्हाण पाहूयाच्या काही ठळक घडामोडी अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्रथम वर्धापन दिनानिमित्त येत्या सतरा ते सत्तावीस जानेवारी दरम्यान सांगलीत होणाऱ्या श्रीराम कथा व नामसंकीर्तन सोहळ्याची युद्ध पातळीवर जय्यत तयारी सुरू आहे नेमिनाथ नगर येथील कल्पद्रुम मैदानावर अयोध्येतील श्रीराम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती आणि सभामंडप उभारण्यात आला आहे सतरा जानेवारी रोजी सकाळी साडेआठ वाजता मंत्रोपचारणी ध्वजारोहण आणि देवस्थापना सोहळा संपन्न होणार आहे तर अठरा जानेवारी रोजी राम मंदिर चौकातून भव्य काढण्यात येणार आहे जानेवारी राम जन्म उत्सव बावीस जानेवारी रोजी सीताराम विवाह सोहळा सव्वीस जानेवारी रोजी श्रीराम राज्याभिषेक सोहळ्यास विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बावीस जानेवारी रोजी प्रमुख उपस्थिती राहणार आहे तरी सांगली पंचक्रोशीतील सहभागी होऊन हिंदू राष्ट्र निर्मितीच्या कार्यास योगदान द्यावे असे आव्हान सोहळा समितीचे कार्याध्यक्ष मनोहर काकाजी सारडा यांनी पत्रकार परिषद दिली यावेळी स्वागत अध्यक्ष मोहन जंगम रमाकांत घोडके शीतलनाथ पाटील सावकार शिराळे लक्ष्मण नवलाई राहुल ढोपे पाटील आरबी पाटील ओम प्रकाश झंवर अनिल मानधना विश्वास गवळे प्रमोद लाड प्रकाश नवलाई यांच्यासह सोहळा समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते पाहू या श्रीराम कथा व नाम सोहळ्याबाबत कार्याध्यक्ष मनोहर काकाजी सारडा यांनी दिलेली विशेष मुलाखत जय हो। श्रीराम सांगलीमध्ये सतरा जानेवारी ते सत्तावीस जानेवारी या कालावधीमध्ये आपल्या या अयोध्या मंदिराचा वर्धापन दिवसाच्या निमित्त साधून आपण इथं रामकथा व नामसंकीर्तन सोहळा आपण सुसंपन्न करीत आहोत या कार्यक्रमाचा ध्वजारोहणाचा सतरा तारखेचा कार्यक्रम हा सकाळी साडेआठ ते साडेनऊ अनेक वाद मंत्रोपचार करून इथं सुसंपन्न होणार आहे या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानंतर आत मंडपमध्ये असलेली देवस्थापना होणार आहे या देवस्थापनेमध्ये अनेक लोकांचे उपस्थिती राहणार आहेत जे आपल्या समाजातील आणि आपल्या या संपूर्ण पंचकृषीतील सर्व संत महंत सत्पुरुष व्यापारी उद्योजक हे सगळे उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमाकरता इतर सर्वांना या माध्यमातून यूट्यूबच्या माध्यमातून मी इतकं सांगू इच्छितो की आपण या समाज सांगली शहरातील सर्व भाविकांनी या कार्यक्रमामध्ये भाग घ्यावा आणि हा नजारा खरोखर आपण बघण्यासारखा असणार आहे तर त्याचा आनंद घ्यावा आपण सहपरिवार मित्रपरिवार या कार्यक्रमामध्ये यावं यानंतर अठरा तारखेला सकाळी राम मंदिर आपल्या तिथून आपल्या इथे शोभायात्रा आणि कलशयात्रा निघणार आहे या कलशयात्रेचा कार्यक्रम खूप चांगला आणि मोठा आहे यामध्ये वाद्य अनेक असणार आहेत खेळ अनेक असणार आहेत हत्ती घोडे ऊंट वगैरे सगळ्यांचं दर्शन आपल्याला मिळणार आहे रथामध्ये खुद्द महाराज असतील किंवा अन्य आणखी जे संत सत्पुरुष असतील तो कार्यक्रम करत असताना अनेक ठिकाणी आपण व्यवस्था देखील केलेली आहे थोडंसं व्यवस्थित आणि त्या रोडने इथं आल्यानंतर या कार्यक्रमाचा कथेचा प्रारंभ होणार आहे कथेचा प्रारंभ झाल्यानंतर नित्यनियमाप्रमाणे रोज दुपारी अडीच ते सहा कथा असेल रोज रात्री एक एक कीर्तन असेल कीर्तनकारांची सगळी यादी आपण पेपरमधून एक दोनदा दिलेली आहे आपण भाविकांनी या कीर्तनाचा व असलेल्या या सेवेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा रोज संध्याकाळी कीर्तन झाल्यानंतर रामकथा झाल्यानंतर मात्र एक प्रसाद असतो त्या प्रसादाचं देखील वितरण अत्यंत चांगलं आहे संध्याकाळी सहाची आरती झाल्या झाल्या जवळजवळ पंधरा एक हजार लोकांना त्या दिवशी दुपारच्या सत्रात लोक जास्त असतात त्यामुळे पंधरा एक हजार लोकांचा ते प्रसाद असतो वर रोज रात्री कीर्तनानंतर महाप्रसादाचा देखील आपण इथे व्यवस्था केलेली आहे सर्व भाविकांनी याचा आनंद घ्यावा आणि आपल्या या कार्यक्रमामध्ये नुकतंच काल आम्हाला सगळा रिपोर्ट आलेला आहे की आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री व त्यांच्याबरोबर येणारे सर्व आमदार खासदार यांची उपस्थिती बावीस तारखेला दुपारी चार वाजता आपल्या या मंडपमध्ये होणार आहे त्याचा त्यांच्याकडून देखील आपल्याला या कार्यक्रमाची शोभा वाढणार आहे याकरिता सर्व समाजाने याकरिता सहकार्य करूट्यूब वर सर्च करा तिसरा डोळा तिसरा डोळा चॅनल ला सबस्क्राईब करा